घारी येथे भागवताचार्य ह.ब.प. महेंद्र महाराज नलावडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने हरिनाम सप्ताहाची झाली सांगता. कोणी एक भुलली नारी विकिता गोरस म्हणे घ्या हरी, देखिला डोळा बैसला मनी तो वदनी उच्चारी. आपुलियाचा विसर भोळा गोविंद कळा कौतुके, तुका म्हणे हासे जन नाही काणते कान ठाय्या गवळीने. कोपरगाव तालुक्यातील घारी येथे भागवताचार्य ह.ब.प. महेंद्र महाराज नलावडे यांचे काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. घारी येथे हनुमान जन्मोत्सव निमित्ताने येथील बजरंग युवा प्रतिष्ठान, समस्त ग्रामस्थ, स्वाध्याय केंद्र तसेच भजनी मंडळाच्या वतीने अयोध्या नगरीत हनुमान मंदिराच्या प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताह तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन करण्यात आले. सप्ताह कालावधीत हबप माधव महाराज पैठणकर, शिवाजी महाराज भालुरकर, अंकुश महाराज जगताप, रेखाताई काकड, योगेश महाराज जाधव, कडूबाळ महाराज गवादे, रामेश्वर महाराज घुमरे, महेंद्र महाराज नलावडे महाराजांची कीर्तने पार पडली. ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081. डॉक्टर शिवपाल खंडीजोड, 8975780848. संचालक दत्ता शिंदे, 9960493773. दूरध्वनी क्रमांक 02425299132.